न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अरे shrirampur जिल्हा, shrirampur जिल्हा, अरे आपला जिल्हा
एकच जिल्हा shrirampur जिल्हा, shrirampur जिल्हा, shrirampur जिल्हा.
shrirampur जिल्हा,
shrirampur शहरातील महात्मा गांधी पुतळ्यासमोर स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीच्या वतीने अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून shrirampur जिल्हा व्हावा यासाठी जेल भरो आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहर police स्टेशन यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन shrirampur जिल्हा करावा, तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, police अधीक्षक कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल तसेच सब जेलसाठी जागा आरक्षित करावी, कारण भौगोलिक दृष्टिकोनातून shrirampur जिल्हाच योग्य आहे असा सरकारने दोन हजार पंधरा साली नेमलेल्या नवनाथ डवले समितीने तरी पण सरकार shrirampur जिल्हा करण्यास दिरंगाई करत आहे. म्हणून सरकारने श्रीरामपूरच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. shrirampur जिल्हा केला नाही तर याहीपेक्षा उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
पासून shrirampur जिल्हा झाला पाहिजे यासाठी जिल्हा कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आज जेल भरो आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अनेक वेळा श्रीरामपूरकरांच्या भावना सरकारसमोर या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेल्या आहेत. मागच्या काही कालावधीमध्ये श्रीरामपूरकर वासियांनी shrirampur शहर आणि तालुका बंद ठेवून shrirampur जिल्हा घोषित करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्याच दिवशी जर सरकारने shrirampur जिल्हा घोषित केला नाही तर जेल भरो आंदोलन केलं जाईल अशी जिल्हा कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी भूमिका घेण्यात आली होती. आज आम्ही सर्वजण शासनाने त्वरित जिल्हा घोषित करावा या मागण्यासाठी या ठिकाणी आज जेल भरो आंदोलनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून फक्त श्रीरामपूरकर वासियांना झुलवण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. खऱ्या अर्थाने नगर जिल्हा हा सर्वात मोठा जिल्हा आहे आणि shrirampur शहर आणि तालुका हा जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय सुयोग्य असं ठिकाण या ठिकाणी आहे, तसा अहवाल शासनाकडे प्राप्त झालेला आहे. एकीकडे शासनाच्या समितीच्या माध्यमातून shrirampur जिल्हा व्हावा हा अहवाल प्राप्त झालेला असताना देखील केवळ काही बोटचेप्या भूमिकेमुळे हा प्रश्न या ठिकाणी भिजत ठेवण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की जिल्हा झाल्यामुळं या तालुक्याचा विकास होणार आहे. या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या नवीन जिल्ह्यासाठी निधी प्राप्त होणार आहे. त्यामुळे अनेक गोरगरिबांचे प्रपंच उभे राहणार आहेत, उद्योग व्यवसायाला चालना मिळणार आहे, जे लोक छोटे मोठे उद्योग करतायत त्यांना गती मिळणार आहे. तरी देखील अशा परिस्थितीमध्ये या श्रीरामपूरमध्ये येत असलेले कार्यालय दुसरीकडे पळवण्याचा उद्योग या ठिकाणी केला जातो आहे आणि shrirampur कसा जिल्हा होणार नाही यासाठी राजकीय षडयंत्र या ठिकाणी निर्माण केलं जात आहे. परंतु आम्ही आज या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता आम्ही सर्व shrirampur वासीय गट तट राजकारण बाजूला ठेवून सर्व पक्षीयांच्या माध्यमातून या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि हा जिल्हा या ठिकाणी घोषित केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला खात्री आहे की शासन shrirampur वासियांच्या भावना लक्षात ठेवून या विधानसभेच्या आधी निश्चित हा जिल्हा घोषित करतील. हा जर जिल्हा घोषित केला नाही तर यापेक्षाही अधिक उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल, तेव्हा शासनाने आमच्या भावनेची दखल घ्यावी असं मी या आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी सूचित करीत आहे.
या ठिकाणी सुभाषजी त्रिभुवन यांच्या पुढाकाराने shrirampur जिल्हा स्वाभिमानी कृती समितीच्या समितीने जे आज आयोजन केलं, सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे, आमच्या बापदाद्यापासून आम्हाला फक्त आंदोलन जिल्ह्यासाठी करायची पाळी आली. ज्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या त्यांनी या shrirampur तालुक्यात त्यांचा त्यांचा स्वार्थ घेऊन बसले. पण सगळ्यात महत्वाचं का सरकार, आमच्या काही मित्रांनी सांगितलं आपल्याला कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही, कारण या कृती समितीमध्ये सर्व पक्ष लोक सहभागी आहेत. पण सगळ्यात महत्वाचं का ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये रोज उठून जनतेसाठी हिताचं काम करतायत असं दाखवणाऱ्यांनी या प्रभू रामचंद्राच्या गावामध्ये आमचा जिल्हा होत असताना, मेरिटवर shrirampur हा जिल्हा असताना तरी सुद्धा कुठल्या राजकीय पुढाऱ्यांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला नाही. या ज्याप्रमाणे मोठमोठ्या घोषणा केल्या जातात त्याप्रमाणे या जिल्ह्याची जर घोषणा केली असती, आम्ही कुणाचे उपकार मागत नाही, कुणी आमचे उपकार करावा अशी आमची कुणाला म्हणणं नाही. पण सगळ्यात महत्वाचं का shrirampur हे एम I D C असेल, रेल्वे मार्ग असेल, उप अधीक्षक कार्यालय असेल, आरटीओ ऑफिस असेल, या सर्व सुखसोयींनी उपलब्ध आणि शासनाच्या मेरिटमध्ये shrirampur जिल्हा याचा प्रथम त्याला मान्यता दिलेली आहे. हे कागदपत्र शासन दरबारी आहे, पण तर तरी सुद्धा काही राजकीय पुढारी का ज्यांना स्वतःची लाल करायची ते राजकीय पुढारी या shrirampur बद्दल एक शब्द बोलायला तयार नाही. सगळ्यात महत्वाचं का या श्रीरामपूरसाठी सर्वसामान्य लोकांची तळतळ आहे. काही लोक सांगतात श्रीरामपूरला जिल्हा का करायचा, अरे का करायचा, आमचं गाव आहे, इथं आम्ही आमचं गाव म्हणून म्हणत नाही, पण ह्या गावामध्ये ज्या ज्या सोयी पाहिजे त्या जिल्ह्यासाठी प्राथमिक ज्या सोयी आहे त्या सर्व या ठिकाणी आहे. म्हणून हा shrirampur जिल्हा झाला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व कार्यकर्ते, सुभाष भाऊ त्रिभुवन, राजू भाऊ असतील, अशोक नाना असतील, बाबा असेल आमचे अशोकराव, या सगळ्यांनी पुढाकार घेऊन सर्वांना बोलावलं, सर्व ठिकाणी हजर झालो. इथून पुढे आपल्यासाठी आपणच भांडणार, बाहेरचं कोणी येणार नाही. तेव्हा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जे जे काही अशा आंदोलनाची वेळ येईल त्या त्यावेळेस आपण सर्वांनी एकजुटीने हजर राहावं. जय हिंद, जय Maharahashtra.
आज या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं shrirampur जिल्हा करावा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी जेल भरो आंदोलन केलं आहे. तर या आंदोलनात सर्व श्रीरामपूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये shrirampur जिल्हा करावा हा सर्व श्रीरामपूरकरांची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे का या shrirampur या shrirampur तालुक्यामध्ये अधीक्षक कार्यालय असेल, त्याच पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, सब जेल असेल, सिव्हिल सर्जन असेल, या याच्यासाठी इथं शंभर एकर जागा सरकारने आरक्षित करावा अशी या ठिकाणी आमची स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने प्रामुख्याने मागणी आहे. आमची मागणी गेली चाळीस वर्षापासून या ठिकाणी आहे का shrirampur जिल्हा झाला पाहिजे. भौगोलिक दृष्टिकोनातून shrirampur जिल्हा होण्यास योग्य असताना सरकार या ठिकाणी गेली चाळीस वर्षापासून टाळाटाळ करत आहे. आपण बघितलं या ठिकाणी श्रीरामपूरकर आंदोलन करत असताना दोन हजार पंधरा साली नवनाथ डवले समिती या ठिकाणी स्थापन झाली. देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री यांनी या ठिकाणी समिती स्थापन केली आणि त्या समितीचा अहवाल असा आहे का जर समजा नगर जिल्ह्याचं विभाजन झालं तर shrirampur जिल्हा करावा असं या ठिकाणी डवले समितीचा अहवाल गेलेला आहे. तो अहवाल गेलेला असताना या ठिकाणी शासकीय जागा मुबलक असताना दळवण दळणवळणाच्या दृष्टिकोनातून सेंट्रल रेल्वे देखील या ठिकाणी असताना सरकार का या ठिकाणी shrirampur जिल्हा करत नाही हा श्रीरामपूरकरांचा खऱ्या अर्थानं सरकारला आमचं विचारणा आहे. त्याच पद्धतीने सरकारने जर shrirampur जिल्हा विधानसभेच्या आत घोषित केला नाही तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असं या ठिकाणी मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं इशारा देतो आणि या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
shrirampur जिल्हा स्वाभिमानी कृती समितीच्या वतीने आज जेल भरोसा आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या shrirampur जिल्ह्यासाठी सर्व पक्षाच्या लोकांनी विविध आंदोलनं केले, परंतु स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीच्या वतीने सातत्याने आणि तीव्र आंदोलन करून या सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी आम्ही सातत्याने करत आलेलो आहे. तर आजच्या या जेल भरो आंदोलनाची दखल घेऊन शासनाने shrirampur जिल्हा घोषित करावं, अन्यथा मागच्या आंदोलनाच्या वेळेस सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही जर विधानसभेच्या अगोदर shrirampur जिल्हा घोषित झाला नाही तर या श्रीरामपुरातील जनतेला आम्ही आव्हान करणार आहे. आम्ही प्रत्येकाच्या घरी जाणार आहे, प्रत्येक मतदारांना समजून सांगणार आहे की shrirampur जिल्ह्याचं महत्त्व काय, कारण श्रीरामपूरची परिस्थिती अशी आहे, श्रीरामपूरच्या बाजारपेठची परिस्थिती अशी आहे आजची की सात आठच्या नंतर संध्याकाळी की वैजापूर मार्गे या श्रीरामपूरमध्ये कोणताही नागरिक या ठिकाणी येऊ शकत नाही, गाड्या मिळत नाही. तसेच या ठिकाणी loni मार्गे या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये कोणी संध्याकाळच्या संध्याकाळी यायला गाड्या मिळत नाही. नेवाशावरून सुद्धा तीच परिस्थिती आहे, आपल्या राहुरीवरून सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणून इथलं बाजारपेठ हळूहळू संपत चाललेलं आहे. आणि त्याच महत्वाचं कारण की या आपल्या शेजारी तालुक्यात असलेले काही पक्षांचे नेते जाणून बुजून shrirampur तालुका भकास करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. तर याचा सुद्धा विचार या श्रीरामपूरकरांनी केला पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी या श्रीरामपूरचा वाटोळा व्हावा असं या दृष्टिकोनाने कोणी काही काम केलेलं असेल तर अशा पक्षाच्या उमेदवाराला या श्रीरामपूरकरांनी डावललं पाहिजे आणि अशा पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं नाही पाहिजे. आणि याच्या पुढे जाऊन या निवडणुकीवरच बहिष्कार घातला पाहिजे अशी सुद्धा मागणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या संपूर्ण तालुक्याच्या नागरिकांना करतो. आणि येत्या काही दिवसामध्ये याहीपेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभारू. रास्ता रोको असेल किंवा जे जे अधिक जे या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या दारासमोर जाऊन मोठमोठे आंदोलन असेल किंवा मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या दालनात देखील आम्ही मोठमोठे आंदोलन आम्ही उभारू. आणि वेळ प्रसंगी म्हणजे टोकाची भूमिका घ्यायला सुद्धा आम्ही मागं पुढे पाहणार नाही, अशी ही भावना या ठिकाणी मी shrirampur जिल्हा कृती समितीच्या वतीने व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
जिल्हा कृती समितीच्या वतीने आणि ज्यांच्या पुढाकाराने आपण हा आंदोलन नेहमी हाती घेतो ते असे सुभाष त्रिभुवन व सर्वच त्यांचे सहकारी पदाधिकारी आणि विविध पक्ष पक्षाचे या ठिकाणी शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी नेहमी उपस्थित असतात. कारण जिल्हा कृती समितीच्या वतीने आपण shrirampur जिल्हा करावा या मागणीसाठी अनेक आंदोलनं या काळात यापूर्वी सुद्धा आपण सर्वजणांनी केलेली आहेत. परंतु जिल्हा का होत नाही किंवा तो जिल्हा कुणाच्या हातात आहे करण्याचा याच्यात काही साखरेला काही या ठिकाणी आम्हाला लागत नाही. भौगोलिकदृष्ट्या ज्या ज्या जिल्ह्याच्या साठी जे कार्यालय असतील, शासकीय जागा असतील, इमारती असतील, हे सर्व श्रीरामपूरसाठी योग्य असताना सुद्धा shrirampur जिल्हा होत नाही, हे अशोभनीय आहे. म्हणून कोणत्याही पक्षावर किंवा कोणत्याही याच्यावर टीका करण्यापे न करण्यापेक्षा आपला जिल्हा कशा करता कसा होईल यासाठी मी मागे तुम्हाला म्हटलं होतो की आपण मुख्यमंत्री साहेबांना भेटू. सर्व पक्षाचे पुढारी असतील, संजीव सल्लार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मागच्या वेळी आपण म्हटलं होतं की तुम्ही सुद्धा सगळ्या पुढाकार घेऊन या ठिकाणी आपण मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि त्यांना आपली भौगोलिक परिस्थिती काय आहे, shrirampur जिल्हा होण्यासाठी काय योग्य आहे याचं आपण त्यांना निवेदन देऊ. हे सर्व करत असताना या सर्व shrirampur शहरातल्या व्यापाऱ्यांनी आणि पत्रकार लोकांनी सुद्धा आपल्या भूमिकेचं नेहमी सुभाष भाऊ या ठिकाणी नेहमी मागणी कशी योग्य आहे हे नेहमी दाखवून दिलेलं आहे. व्यापारी सुद्धा आपल्या पाठीमागं, व्यापारी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वजण आपल्या मागणीला या ठिकाणी पाठिंबा देत आहे. आणि म्हणून तुम्ही जे कार्य हाती घेतलेले आहे हे shrirampur जिल्हा होण्यासाठी या सुद्धा या जिल्हा आपण shrirampur आंदोलन केले, भरपूर केलेले आहेत, रस्ता रोको केलेले आहेत.
गाव बंद केला, आंदोलन केलेले आहे. अजून सुद्धा शा- शासनाला जर जाग आली नाही तर या पुढचं जे पुढचं उग्र आंदोलन असेल ते आपण सर्वांनी मिळून हाती घेऊ, एवढंच या निमित्ताने सांगतो व या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम, जय Maharahashtra.
यावेळी स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन, कार्याध्यक्ष बाबासाहेब शिंदे, सचिव राजेंद्र सोनवणे, सहसचिव अशोक उपाध्ये यांच्यासह इतर पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.